आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत
पद्मावती साडी डेपो. असंख्य साड्यांच्या व्हरायटी, तेही अगदी होलसेल दरात. लग्न बस्त्याची खास व्यवस्था. गोल्ड कांजीवरम, मोहिनी कांजीवरम, मधुबाला पैठणी, महाराणी पैठणी, शालू, ब्राकेट शालू, घागरा, डिझायनर साड्या, आहेरांच्या साड्या व सिल्क डिझायर साड्यांच्या लाखो व्हरायटीज उपलब्ध. पत्ता: छत्रपती शिवाजी महाराज चौक, गोकुळ हॉटेल समोर, परभणी.
नमस्कार, मी प्रभू दिपके, लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र लोकसमीक्षा सुपरफास्ट.
Red Apple exclusive, MIDC परिसर, परभणी.
206व्या भीमा कोरेगाव शौर्य दिनानिमित्त भारतीय बौद्ध महासभा जिल्हा शाखा परभणीच्या वतीनं आज 1 जानेवारी रोजी जिल्हाधिकारी कार्यालयासमोरील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ शौर्यस्तंभाची प्रतिकृती उभारून शूरवीरांना मानवंदना देण्यात आली. प्रारंभी तथागत भगवान बुद्ध व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमांचं पूजन करण्यात आलं. पंचरंगी धम्मध्वजाचं ध्वजारोहण जिल्हाध्यक्ष अशोक कांबळे यांच्या हस्ते करण्यात आलं. तर समता सैनिक दलाच्या वतीनं बाबासाहेब धबाले, DK Tompe, Sunil Pawar, NG Godam, Shivaji Wawale, Kiran Zodpe, Bhagwan Dake आदींनी मानवंदना दिली. तर भिक्खू संघाचे राष्ट्रीय सदस्य पूज्य भंते पी धम्मानंद यांनी त्रिशरण पंचशील दिलं. जिल्हा सरचिटणीस DI Khedkar यांनी सूत्रसंचलन केलं, तर विश्वनाथ झोडपे यांनी आभार मानत सरणत्तय घेतलं.
रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, MIDC परिसर, परभणी.
विकसित भारत संकल्प यात्रेच्या अनुषंगानं परभणी जिल्हा परिषदेनं अन्यायकारकरित्या निलंबित केलेल्या 5 कर्मचाऱ्यांच्या निलंबनाचे आदेश रद्द न केल्यानं सर्व संघटनांच्या वतीनं आज 2 जानेवारीपासून बेमुदत धरणं आंदोलन केलं जाणार आहे. जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या कक्षासमोर आंदोलनकर्त्यांनी 1 जानेवारी रोजी ठिय्या आंदोलन केलं. त्यानंतर मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्यासोबत झालेल्या चर्चेत कोणताही तोडगा निघाला नाही. त्यामुळं उद्यापासून सर्व तालुका स्तरावर व जिल्हा परिषद मुख्यालयात बेमुदत धरणं आंदोलन सुरू करण्यात येणार आहे. या आंदोलनात ग्रामसेवक, अभियंते, आरोग्यसेवक, अंगणवाडी पर्यवेक्षिका, शिक्षक, कर्मचारी मोठ्या संख्येनं सहभागी झाले असून निलंबन आदेश रद्द केल्याशिवाय आंदोलन मागं घेणार नाहीत असा इशारा या आंदोलनकर्त्यांनी दिला आहे.
रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, MIDC परिसर, परभणी.
प्रहार जनशक्ती पक्ष पूर्णा शाखेच्या वतीनं पूर्णा तालुक्यातल्या दिव्यांगांच्या विविध मागण्यांसाठी दिव्यांगांचा मोर्चा आज तहसील कार्यालय व पंचायत समिती कार्यालयावर काढण्यात आला. यावेळी जिल्ह्यातील दिव्यांग, निराधार, परित्यक्त्या महिला मोठ्या संख्येनं उपस्थित होत्या. तहसीलदार निवेदन स्वीकारण्यासाठी तहसील कार्यालयामध्ये प्रवेश देत नसल्यानं संतप्त झालेल्या आंदोलकांनी पूर्णा ताडकळस हा मार्ग 1 तास रोखून धरला. त्यामुळं वाहतुकीचा खोळंबा झाला होता. तर पोलीस प्रशासनानं केलेल्या मध्यस्थीनंतर नायब तहसीलदार प्रशांत थारकर यांनी आंदोलनस्थळी येत निवेदन स्वीकारलं. यावेळी शिवलिंग बोधने, शिवहार सोनटक्के, संजय वाघमारे आदींची प्रमुख उपस्थिती होती.
यापेक्षा मोठं दुर्दैव त्या दिव्यांगाचं नाही आणि त्याच्यापेक्षा मोठा नालायकपणा ह्या प्रशासनाचा नाही.
दिव्यांग किती आहेत, कुठल्या गावात किती दिव्यांग आहेत, किती टक्के दिव्यांग आहे याची संपूर्ण माहिती तहसील ऑफिसला आहे. संपूर्ण माहिती ही पंचायत समिती कार्यालयामध्ये आहे. गावामध्ये काम करणाऱ्या ग्रामसेवकाला माहित असतं की माझ्या गावामध्ये किती दिव्यांग आहेत, हे किती टक्क्यावर आहे, याला कुठली योजना भेटली, कुठली नाही भेटली. परंतु शेण खायची सवय लागलेल्या ग्रामसेवकामुळे तुम्हाला न्याय मिळत नाही. हरामखोरावर 60-60, 70-70 हजार रुपयाचा पगार उचलतात आणि तुमचा मस्टर काढायला 5,000 मागतात. 5 बुटाडा हाणले पाहिजे अशा लोकांना. कुठल्याही पद्धतीची एक मर्यादा असते.
गुडघेदुखी, मूळव्याध, शुगर, मुतखडा, वात, दमा, ॲलर्जी या सर्व जुनाट आजारांनी त्रस्त झाला? मग आता बालाजी निसर्गोपचार केंद्रात खात्रीशीर उपचार करा. सर्व जुनाट आजारांपासून निसर्ग उपचार आयुर्वेदाद्वारे मुक्ती मिळवा. बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, शाखा क्रमांक 3, स्वामी फोटो स्टुडिओजवळ, पोस्ट ऑफिसच्या बाजूला, जुना पेडगाव रोड, परभणी. संपर्क आयुर्वेद विद्या विशारद डॉक्टर गोविंद कामटे. मोबाईल क्रमांक 9921691008.
मराठा समाजाला टिकणारं आरक्षण द्यावं या मागणीसाठी आज येथील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर कार्यकर्त्यांनी जोरदार मोर्चा काढला. सतीश चकोर, माऊली बोंडे, भास्कर झांबरे, रामप्रसाद चोपडे, कृष्णा गिराम यांच्यासह महिला कार्यकर्त्या या मोर्चामध्ये मोठ्या संख्येनं सहभागी झाल्या होत्या. बिहार राज्याप्रमाणे महाराष्ट्रात देखील जातनिहाय जनगणना करावी, ओबीसीच्या आरक्षण कोट्यात वाढ करावी आणि त्या कोट्यातूनच मराठा समाजाला टिकणारं आरक्षण द्यावं अशी मागणी या आंदोलनकर्त्यांनी केली आहे.
Red Apple exclusive MIDC परिसर, Parbhani.
जुना पेडगाव रस्त्यावरील वसाहतीतील मूलभूत सोयी सुविधांच्या प्रश्नांकडे महापालिका प्रशासनानं सातत्यानं दुर्लक्ष केल्याच्या निषेधार्थ सामाजिक कार्यकर्ते नितीन कारखानीस यांनी आज महापालिकेच्या कार्यालयासमोर स्वतःला पेटवून घेण्याचा प्रयत्न केला. मात्र सतर्क पोलीस अधिकारी व कर्मचाऱ्यांनी कारखानीस यांना तात्काळ ताब्यात घेतलं, त्यामुळे अनर्थ टळला आहे. कारखानीस हे दुपारी मनपा कार्यालयासमोर दाखल झाले, त्यावेळी पोलीस अधिकारी व कर्मचाऱ्यांनी त्यांच्या हातातील इंधनाची बॉटल अंगावर ओतून घेण्यापूर्वी त्यांना मोठ्या शिताफीनं ताब्यात घेतलं.
रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह MIDC परिसर, Parbhani.
परभणीच्या वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाअंतर्गत पडीक जमिनीपैकी आणखी 2000 एकर पडीक जमीन 9 वर्षात वहितीखाली आणण्याचा तसंच साधनसामुग्री व मनुष्यबळ वाढवण्याचा संकल्प कुलगुरू डॉक्टर इंद्रमणी यांनी आज पत्रकार परिषदेत व्यक्त केला आहे. यावेळी संशोधन संचालक doctor Dattaprasad Waskar, doctor DN Gokhale, doctor Devrao Devsarkar, doctor Uday Khodke, कुलसचिव काळे, नियंत्रक प्रवीण निर्वळ, अभियंता दीपक काशाळकर, जनसंपर्क अधिकारी डॉक्टर प्रवीण कापसे, प्राचार्य doctor Syed Ismail, doctor Jaya Bangale, doctor Rajesh Kshirsagar, doctor Kailas Dakhore, doctor Hirakant Kalpande आदींची उपस्थिती होती. शेतकरी आणि शास्त्रज्ञ यांच्यातील संवाद वाढवण्यावर भर देण्यात येणार असून मानवत इथं नवीन हवामान केंद्र आणि परभणीत मराठवाडा शेतकरी प्रशिक्षण केंद्र तर विद्यार्थ्यांसाठी औद्योगिक प्रशिक्षण केंद्र सुरू करणार असल्याची माहिती डॉक्टर इंद्रमणी यांनी दिली आहे.
Red Apple exclusive MIDC परिसर, Parbhani.
महामार्गावर होणाऱ्या अपघातांमध्ये ट्रक, टँकर, ट्रॅव्हल्स किंवा अन्य मोठ्या वाहनांचा अपघात झाल्यास त्या अपघातात जखमी झालेल्या व्यक्तीला उपचार न देता चालक निघून गेल्यास त्या चालकाच्या विरोधात कठोर शिक्षेची तरतूद केंद्र सरकारनं केली आहे. ही तरतूद संपूर्ण चालकांवर अन्यायकारक असून ही तरतूद त्वरित रद्द करण्यात यावी या मागणीसाठी आज जिल्हाधिकारी यांना ट्रॅव्हल्स चालक मालक तथा काळी पिवळी जीप व ऑटो सेनेच्या वतीनं निवेदन देण्यात आलं आहे.
पिढी सुद्धा ड्रायव्हर म्हणून कोणी येणार नाही. असं कुठल्याच व्यक्तीला वाटत नाही की मी सलग 1500 रुपये कमवण्यासाठी स्टेअरिंगवर बसायचं आणि उद्या माझ्याच्यानं अपघात झाला तर उर्वरित आयुष्य माझं जेलमध्ये जाईल, वरून 7 लाख रुपये भरायचे. हा अन्यायकारी कायदा आहे. या देशभरातल्या कुठल्याही चालकाला हा कायदा मान्य नाही.
तुमच्या आरोग्याची काळजी आम्हाला. भेसळयुक्त तेलापासून कायम दूर रहा. आपल्यासाठी घेऊन आलोय आरोग्यदायी शुद्ध किसान गोल्ड खाद्यतेल. करडई, सूर्यफूल, शेंगदाणा, मोहरी, तीळ आदींचे आमच्याकडे 100% शुद्ध तेल मिळेल. तसेच तेल काढून सुद्धा देण्यात येतील. घरपोच सेवा उपलब्ध आहे. पत्ता: सिद्धिविनायक नगर, कारेगाव रोड, परभणी. संपर्क: शशिकांत फुलमटे. मोबाईल क्रमांक 9823304295, तर 20431631, 7020431631.
मराठवाडा विद्यापीठाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं नाव मिळावं म्हणून 17 वर्ष चाललेल्या संघर्षात सहभागी नामांतर आंदोलकाला धम्ममैत्री समाज अभियानाच्या वतीनं दरवर्षी नामांतर योद्धा म्हणून सन्मानित करण्यात येतं. 2024चा नामांतर योद्धा हा पुरस्कार लोकनेते विजय वाकोडे यांना जाहीर करण्यात आला आहे. 20 जानेवारी रोजी धम्ममैत्री संवाद अभियानाच्या वतीनं भीमा कोरेगाव विजय शौर्य दिन व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ नामविस्तार दिनाच्या निमित्तानं होणाऱ्या शौर्य प्रेरणा अभिवादन सोहळ्यामध्ये अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत हा पुरस्कार प्रदान करण्यात येणार आहे.
Red Apple exclusive MIDC परिसर, Parbhani.
Bhima Koregaon शौर्य दिनानिमित्त परभणीतल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याच्या परिसरात उभारण्यात आलेल्या विजयस्तंभाला आज सामाजिक कार्यकर्ते अनिल लाटे, प्राध्यापक राजकुमार मनवर, रविराज खरात, रमेश लोखंडे, आनंदा मोरे, ताजुद्दीन आदींनी अभिवादन केलं.
Red Apple exclusive MIDC परिसर, Parbhani.
नवीन ॲक्सिडेंट कायदा त्वरित रद्द करावा अशी मागणी ट्रान्सपोर्ट असोसिएशननं जिल्हाधिकाऱ्यांच्या मार्फत गृहमंत्र्यांना सादर केलेल्या निवेदनाद्वारे केली आहे. निवेदनावर बंटी डोंगरे, मोहम्मद मिराज, अफरोज खान, शेख मुजाहिद, हिदायत खान आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत. जिल्हाधिकाऱ्यांच्या मार्फत गृहमंत्र्यांना हे निवेदन पाठवण्यात आलं असून त्याद्वारे भारत सरकारनं नवीन ॲक्सिडेंट कायदा लागू केला आहे. तो कायदा वाहन चालकांवर अन्याय करणार असून हा जाचक कायदा तात्काळ मागं घ्यावा अशी आग्रही मागणी करण्यात आली आहे.
Red Apple exclusive MIDC परिसर, Parbhani.
Parbhani जिल्हा परिषदेअंतर्गत प्राथमिक व माध्यमिक विभागातील उत्कृष्ट शिक्षक आदर्श शाळा पुरस्कारांना 4 महिन्यांना का होईना पण मुहूर्त लागला आहे. जिल्हा परिषदेच्या शिक्षण विभागानं उत्कृष्ट शिक्षक आदर्श शाळा पुरस्कार प्राप्त शिक्षक व शाळांची आज 1 जानेवारी रोजी यादी जाहीर केली आहे. यामध्ये उत्कृष्ट शिक्षक व आदर्श शाळांना तसंच गुणवंत विद्यार्थ्यांना 3 जानेवारी रोजी नांदखेडा रोडवरील बेलेश्वर मंदिराजवळील भाग्यलक्ष्मी लॉन्समध्ये आयोजित कार्यक्रमातून पुरस्कार देऊन गौरवण्यात येणार आहे.
Red Apple exclusive MIDC परिसर, Parbhani.
परभणीच्या कैलासवासी सौभाग्यवती कमलताई जामकर महिला महाविद्यालयात 31 डिसेंबर रोजी माजी विद्यार्थिनी स्नेह मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं. यावेळी संस्थाध्यक्ष हेमंतराव जामकर यांच्यासह प्राचार्य डॉक्टर वसंत भोसले, माजी प्राचार्य डॉक्टर AD Sarnaik तसंच महाविद्यालयातील सेवानिवृत्त प्राध्यापक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या स्नेहमेळाच्या यशस्वीतेसाठी महाविद्यालयाचे प्राचार्य, माजी विद्यार्थिनी संघ समन्वयक, अध्यक्ष तसंच प्राध्यापक व कर्मचारी वृंद उपस्थित होता.
Red Apple exclusive MIDC परिसर, Parbhani.
अपघात प्रकरणात वाहन चालकाला 10 वर्ष शिक्षा व 7 लाख रुपये दंडाची तरतूद तातडीनं बंद करावी या मागणीसाठी उद्या 2 जानेवारी रोजी राणा एकता शालेय वाहन संघटना व संघर्ष शालेय वाहन संघटना शाळकरी मुलांची वाहतूक एक दिवस बंद ठेवणार आहे. या दोन्ही संघटनांनी जिल्हा प्रशासनाला सादर केलेल्या निवेदनाद्वारे अन्यायकारक कायदे तातडीनं रद्द करावेत व वाहन चालकांना न्याय द्यावा अशी अपेक्षा व्यक्त केली आहे. यासाठी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याच्या परिसरात सकाळी 11 वाजता शालेय वाहतूक करणारे चालक मालक उपस्थित राहणार असल्याचं सांगण्यात आलं आहे.
Red Apple exclusive MIDC परिसर, Parbhani.
लाल बावटात वाहन चालक मालक संघटनेच्या वतीनं परभणीच्या जिल्हाधिकारी कार्यालयावर व छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याजवळच्या मैदानात उद्या सकाळी 11 वाजता स्टेअरिंग छोडो आंदोलन व सत्याग्रह करण्यात येणार आहे. 10 वर्षे शिक्षा व 7 लाख रुपये दंडाची तरतूद रद्द करावी, इन्शुरन्सच्या नावानं लूट बंद करावी, वाहन कर, दंड, चेकपोस्ट याद्वारे लूट बंद करावी, RTO विभागातील भ्रष्टाचार बंद करावा, टोल नाके बंद करावेत आदी मागण्या करण्यात आल्या आहेत.
Red Apple exclusive MIDC परिसर, Parbhani.
Bhima Koregaon शौर्य दिनानिमित्त रिपब्लिकन सेनेच्या वतीनं अभिवादन करण्यात आलं. यावेळी युवा नेते आशिष वाकोडे, पंडित वाघमारे, सावंत आदींसह पदाधिकाऱ्यांची उपस्थिती होती.
Red Apple exclusive MIDC परिसर, Parbhani.
सेवानिवृत्त उपविभागीय पोलीस अधिकारी भीमराव शिंगाडे यांची पोलीस तपासी अधिकारी म्हणून छत्रपती संभाजीनगर इथं छत्रपती संभाजीनगर पोलीस आयुक्त मनोज लोहिया यांच्या आदेशानं पोलीस उपायुक्त शिलवंत नांदेडकर यांनी नियुक्ती केली आहे. आज विभागीय पोलीस तक्रार प्राधिकरण कार्यालयात ते रुजू झाले आहेत.
Red Apple exclusive MIDC परिसर, Parbhani.
उत्तर भारतातील थंडीमुळे पडलेल्या धुक्यामुळे काही रेल्वे गाड्यांवर परिणाम झाला आहे. अमृतसर येथून नांदेडकडे येणारी सचखंड एक्सप्रेस उशिरा धावतीये. याचा परिणाम झाल्यामुळं हुजूर साहेब नांदेड येथून उद्या 2 जानेवारीला सुटणारी गाडी क्रमांक 12715 नांदेड अमृतसर सचखंड एक्सप्रेस ही रद्द करण्यात आली असल्याची माहिती रेल्वे प्रशासनाच्या वतीनं देण्यात आली आहे.
Red Apple exclusive MIDC परिसर, Parbhani.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला subscribe करा. धन्यवाद.